नमस्कार, मी ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील, आपल्या नाशिक शिक्षक मतदारसंघातनं मी उमेदवारी करत आहे महाविकास आघाडीकडनं. आपल्या शिक्षकांच्या अडीअडचणी, शिक्षकांची जुनी पेन्शन योजना, शिक्षक भरती, शिक्षकांचे फरक बिलं ह्या असंख्य अडचणी आपल्या मतदारसंघामध्ये आहे. गेल्या 12 वर्षापासून शिक्षकांची भरती होत नाही आहे. शिक्षकांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं आहे. शिक्षकांना पेन्शनचा विषय फार मोठा गंभीर झालेला आहे. आपण हा जो प्रश्न घेऊन मी हे इलेक्शन्स करतोय, महाविकास आघाडी माननीय उद्धव साहेब, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय बाळासाहेबजी थोरात, माननीय पटोले साहेब, राहुलजी गांधी साहेब यांच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे. येणाऱ्या 26 तारखेला हे जे इलेक्शन्स होते, मतदान होते, या मतदानासाठी आपण सर्वांनी माझ्या नावापुढे ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील ह्या नावापुढे 1 नंबरचं मतदान पसंती क्रमांक देऊन मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी.